दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अजीत दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
आनंदा साहेब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
चेतना ताई तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
प्रणाली ताई तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
मी प्रांजली प्रशांत धोटे आणि या आमच्या नगराध्यक्षा जे राष्ट्रवादी काँग्रेसकडनं उभ्या आहेत नगराध्यक्षपदासाठी, मी नगरसेविका पदासाठी उभी आहे. जी मला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने आणि चेतना दिदीला जी संधी दिली त्याबद्दल मी त्यांचे खूप आभार मानते की त्यांनी आम्हाला समाजसेवा करण्यासाठी थोडी संधी दिली आणि त्या दृष्टीने आणि त्या अनुषंगाने मी पुढचं पाऊल टाकते आहे की मला खूप काही खामगावच्या माझ्या प्रभागाच्या दृष्टीने खूप काही त्यांच्यासाठी समाजसेवा करायची आहे. जे काही दुरवस्था आमच्या भागाची झालेली आहे, पाण्याची समस्या आहे इतर भागांमध्ये, त्याच्यानंतर रस्त्यांची समस्या आहे, त्याच्यानंतर स्वच्छता आहे की घंटागाडी येत नाही, 6-6 दिवस आम्हाला वाट पाहावी लागते की 6-6 दिवसानंतर आमच्याकडे घंटागाडी येते, ते पण आम्हाला त्यांना कॉल करून सांगावं लागते, कंप्लेंट्स द्यावं लागतात. वारंवार कंप्लेंट देऊनसुद्धा ज्या काही आम्हाला या योजना किंवा ज्या काही आम्हाला मिळायला पाहिजे त्या मिळत नाही. त्यामुळे आता त्या दृष्टीने मी पुढचं पाऊल टाकते आहे.
आता आपल्याला प्रभागामध्ये कसं प्रतिसाद मिळत आहे?
प्रतिसाद खूप छान आहे, कारण आता लोकांना बदल हवा आहे. लोक आता कंटाळून गेले की तेच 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 तेच. आम्ही वर्षानुवर्षे आम्ही जे आहे आधीचे त्यांना संधी देऊन झालेली आहे, परंतु त्यांनी कुठलेही काम आमच्या खामगावच्या किंवा आमच्या प्रभागाच्या दृष्टीने केलेलं नाही आहे. त्याच्यामुळे आता त्याच्या आम्हाला थोडा बदल पाहिजे आहे असा आम्हाला रिस्पॉन्स मिळतो आहे, म्हणजे सकारात्मकदृष्ट्या आम्हाला रिस्पॉन्स मिळतो आहे.
आवाहन करताना मतदारांना?
मतदारांना हेच आवाहन करते की आता बदल घडवा आणि परिवर्तन आणा, नवीन लोकांना संधी द्या, जेणेकरून ते समाजसेवा किंवा ज्या काही सामाजिक दुरवस्था आहेत त्या दूर करू शकतील.
आप खामगांव नगर पालिका के नगराध्यक्ष पद के उम्मीदवार हैं, क्या विजन लेके आप आए हैं, क्या कहना चाहिए?
खामगांव में बहुत समस्या है, पानी की दिक्कत है, 15-15, 20-20 दिन नल नहीं आता है और शहर में बहुत रास्ते गड्ढे में हुए हैं, बिल्कुल स्वच्छता नहीं है, सब जगह घान ही घान है। और
क्या करना है?
मैं नगराध्यक्ष पद के लिए इसलिए चुन के आई तो सब स्वच्छता, पानी की संधि, सब समस्याओं को हल करूँगी।